हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आंब्याचं पाऊस पडून गेलता ना, तेव्हापासून हे पहा आंब्याला किती टवटवी आली आणि हे पहा पानं पण किती हिरवेगार झालेत. तर पाऊस पडून कैऱ्या ज्या होत्या त्या काही फारशा पडल्या नाहीत, एक दोनच पडलेल्या आहेत. आणि वातावरण खूप छान आहे आणि त्या म्हटलं इतकं छान वातावरण आहे तर तुम्हाला पण सोबत पण शेअर करूया. तर हे पहा इतकी झाड, खूप झाडं हिरवे झालेत आणि सगळ्या झाडांवर अशी टवटवी आलेली. आणि हे पहा म्हणजे पावसाच पाऊस नसेल तर किती सुकल्यावानी दिसत होते ना हे पहा आता. आणि तर ते हे अंजीर पण अंजीर तोडाय हे पहा, हे पण पिकलेले, ते असे पक्ष्यांनी खाल्लेले. नंतर अजून हे पण पक्ष्यांनी खाल्लेले. हे बघा किती मोठं पक्ष्यांनी खाल्लेलं. रानात छान अंजीर आणि हे पिकलेले झाडावरचे ताजे चक्कू पण सापडलेत. तर कॅमेरा लावायला काय नाही, मी दाखवते पुढे. हे पाच झाडावर पिकलेले ओरिजिनल चक्कू. मी रानात फक्त म्हणजे कामाचं एक गायला घास नेण्याचं निमित्त असतं आणि ताजे ताजे फळं पण. आणि आता पाऊस पण आलता आणि कैऱ्या पडल्यात का हे पण बघायला यायचं. तर हे पहा असं छान असं आत्ता सहा वाजलेत संध्याकाळची, छान असं वातावरण आहे आणि अगदी छान मनाला प्रसन्न करून गावाकडचं असं वातावरण असतं. आणि हे अनुभवायला गावाकडेच राहावं लागतं आणि शेती पण असावी लागते, कारण राहून जमत नाही ते अनुभवायला, ते फील करायला, ते मनात समाधान हे करायला पण मनात तेवढी उत्सुकता, आपुलकी, प्रेम असावं लागतं. तर हे असं छोटीशी बाग आहे. हे बघा आमचे आंबे. आणि पाऊस पडून गेल्यानंतर म्हणजे छान असं झाडांना पण एक टवटवी आली आणि वातावरणात एक वेगळाच निसर्गात चैतन्य निर्माण झालेलं आहे. आणि खरंच खूप पावसाची गरज होती.
आणि तुम्हाला या व्हिडिओमधून मधून मधून एवढंच दाखवायचं, म्हणजे सांगण्याचं किंवा दाखवण्याचं की मला प्रत्यक्षात गावाकडे राहायला आणि अशा वातावरणात आणि काम करायला कोणत्याही प्रकारची लाज किंवा असं मी का करू ही भावना नसते. हे मला आतून वाटतं म्हणून मी हे मला करते, तुम्हाला दाखवते. आणि प्रत्येकालाच अशी लाईफ आवडेल असं नसतं आणि माझ्यासारखेच काही जण असते, त्यांना हे मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि असेच छोटे छोटे व्हिडिओ तयार करून ते ज्यांना खरंच म्हणजे जे शहरात राहून गावाकडचं लाईफ एन्जॉय करू शकतात, या निमित्तानंच मी हे व्हिडिओ बनवत बनवते. आणि आवडल्यास लाईक करा आणि त्या लाईक केल्यानंतर किंवा तुमचं एक कमेंटने आणखी जोश येतो आणि आपण व्ह्यूज लोकपर्यंत पोहोचू शकतो. एवढीच माझी छोटीशी अपेक्षा आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि धन्यवाद. Bye bye.